नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज अकलूज येथे सहकार महर्षी केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात मित्रांनो सर्व रती महारथी टॉपचे नंदी आले आहेत. तसेच मित्रांनो, आजच्या मैदानात एकूण साठ गट पळाले आणि सेमीला आता सर्व टॉप नंदी, नवीन चेहरे यांच्या काटाकीर आणि मैत्रीपूर्ण लढती आपल्याला बघायला भेटतील. आणि मित्रांनो, आज आत्ताच मित्रांनो सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आहेत. आणि मित्रांनो, सेमी क्रमांक चारमध्ये काटाकीर लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. कारण सेमी क्रमांक चारमध्ये मित्रांनो अ, bakasur आणि bakasurचा पायरा आहे कारुंडेकरांचा चिक्या, अ, त्याच्याविरुद्ध मित्रांनो देवाभाई. आणि मित्रांनो आज अ, देवाभाई सोबत होता शिरसवडीचे रायफल आणि विरुद्ध मित्रांनो कबाली आणि दुर्गा. एक टफ सेमी बोलता अ, बोलता येईल आपल्याला. आणि मित्रांनो, सेमी क्रमांक चारमध्ये लढत होणार आहे. अ, आणि खरंच एक काटाकीर लढत बघायला भेटेल मित्रांनो. मला वाटतं आहे सात नंबर तासावरती देवाबाईची गाडी लागली, bakasurची गाडी लागली तीन नंबर तासावरती आणि पाच नंबर तासावरती कबालीची गाडी लागली. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.